नमस्कार मंडळी, हम्पीच्या चौथ्या आणि शेवटच्या भागामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण हम्पीतली जी काही ठिकाणं राहिलेली आहेत ती आज आपण बघणार आहोत. आता आपण कडलेकाळू गणेश मंदिर बघणार आहोत. हे मंदिर भारताच्या दक्षिण भागात असलेल्या गणेशाच्या सर्वात मोठ्या मूर्तीपैकी एक आहे. या मंदिरातील गणेशाची मूर्ती अखंड दगडामध्ये कोरलेली आहे. ही हम्पीमधील सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळापैकी एक आहे. कडलेकाळू गणेश मंदिर हे हम्पीमध्ये असलेल्या विशाल संरचनेपैकी एक आहे. या मंदिरात भगवान गणेशाची एक मोनोलिथिक प्रतिमा आहे. ती सुमारे पंधरा फूट इतकी उंच आहे. गणेशाच्या पोटाची आकृती कडलेकाळू म्हणजे काळा चणा सारखे असल्याने या प्रतिमेला कडलेकाळू गणेश असे नाव देण्यात आले आहे. मंदिराच्या हॉलमध्ये मटांग हिल आणि हम्पी बाजाराचे सुंदर दृश्य दिसते. या मंदिराच्या वास्तुकलेत अनेक शिल्प आणि नक्षीकाम केलेले आहे. हम्पीच्या वास्तुशैलीतील अनोखे खांब, सडपातळ पिलर्समुळे हे मंदिर विशेष ओळखले जाते. हे गणेशाचे मंदिर पूर्ण दगडामध्ये बांधलेले आहे. मंदिराचा सभामंडप तसेच सभामंडपात उभ्या असलेल्या उंच आणि सडपातळ ग्रनाईटच्या खांबांनी पूर्ण मंदिर सजवलेलं आहे. हे मंदिर विजयनगरच्या वास्तुकलेच्या वैशिष्ट्यपूर्ण शैलीत बांधलेले आहे. हे मंदिर हम्पीमधील हेमकुटा टेकडीच्या उतारावर बांधलेले आहे. हे मंदिर बघण्यासाठी कुठलेही शुल्क आकारले जात नाही.
ये मंदिर में ओनली फॉर किंग पूजा करने के निर्माण किया सर, बट यहाँ पर not for common people madam. Common people पूजा करने के लिए और एक गणेश टेम्पल है सर, मस्टर्ड गणेशा, आपको नेक्स्ट दिखाऊंगा सर. उधर कॉमन पीपल दर्शन लेते थे मैडम.
ಇದು ಯಾವ ಗಣಪತಿ? ಇದು ಇದು ಕಡಲೆ ಗಣೇಶ, ಕಡಲೆಕಾಳು.
कಡले काಳು गणेश, कಡले काಳು, सासवे काಳು, सासवे काಳು मीन्स मस्टर्ड होता है सर. ये पीनट सीड गणेश बोलते हैं sir. Actually battle of Talikota बार में इस टेम्पल को आक्रमण किया सुल्तान लोगों ने सर. गणपति मूर्ति के ऊपर पूरा लकड़ी से पूरा मूर्ति कवर किया मैडम, इसको जला दिया आग लगा के सर. ऐसा किया तो इसे बड़ा स्टोन रहते ना, ऑटोमेटिक ब्रेक होते मैडम. ऐसा नहीं हुआ है तो हथौड़ी लेकर डैमेज करने के easy होता है मैडम. पहले टेम्पल पूरा जला दिया सर, बाद में फ्रॉम हैमर से गणपति मूर्ति का मैडम ट्रंक देखिए, ट्रंक पूरा खंडित किया और गणपति मूर्ति के नीचे बिल्ली देखिए सर, पूरा स्टमक दिख रहा है ना, वो भी पूरा जो खंडित हो गया सर पूरा.
हम्म हम्म कट आहे.
सेवेंटी फाइव ईयर से लोकल पीपल इसके एक नो लोकल नाम रखा है सर. लोकल पीपल कहते कड़ले कालो गणेश बोलते हैं मैडम. कड़ले मीन्स चना. गणेश मूर्ति का नीचे बिल्ली देखिए सर, उसका जो दो बगल में पूरा डैमेज हो चुका है मैडम. उसका दो बगल में शेप देखिए, लुक लाइक ए चना जैसा आपको दिखता है मैडम. इसलिए लोकल पीपल कॉल्ड चना गणेशा.
या मंदिराची रचना गर्भगृह, अंतराळ आणि सभामंडप या स्वरूपाची आहे. मंदिराच्या आतमध्ये प्रदक्षिणा मार्ग आहे.
आत्ताच आपण पीनट सीड गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे. या गणेशाच्या बरोबर बाजूलाच विरूपाक्ष, अ, मंदिराचा कळस आपल्याला पाहायला मिळतोय. आणि हा जो, जो समोर आहे हे प्राचीन काळातलं दुसरं गेट आहे तिकडे. आणि त्याच्या, अ, पलीकडे जे आपण पहिलं गेट बघितलेलं आहे, असे दोन गेट होते त्या काळी, अ, इकडं एंट्री करायला.
मंडळी, आता आपण बघणार आहोत शिशवेकालू गणेश मंदिर. शिशवेकालू गणेश मंदिर हे एका खडकात कोरलेली गणेशाची एक भली मोठी मूर्ती आहे. ती सुमारे आठ फूट इतकी उंच आहे. हे मंदिर हम्पीमधील प्रमुख ठिकाणांपैकी एक आहे. मंडळी, आता आपण बघणार आहोत लक्ष्मी नरसिंह मंदिर. लक्ष्मी नरसिंह पुतळा आणि मूर्ती असलेले मंदिर इसवी सन पंधराशे अठ्ठावीस मध्ये बांधण्यात आले होते. हे मंदिर भगवान विष्णूच्या दहा अवतारांपैकी एक आणि लक्ष्मी देवी नरसिंह यांना समर्पित आहे. त्यामुळे हे मंदिर लक्ष्मी नरसिंह मंदिर म्हणून ओळखले जाते.
उसका ऐड किया मैडम, जोड़न किया. उसके सामने जो बड़ा पट्टी देखिए मैडम, वो पट्टी बाद में पट्टी लगा है sir, archaeological survey of India.
Okay, कुछ तो रिपेयर किया है.
हाँ, पूरा रिनोवेशन काम किया है सर. पहले इसको सामने पट्टी नहीं था सर, आपको उसमें हम लोग स्टोन बेल्ट बोलते हैं मैडम. सो बाद में स्टोन बेल्ट लगाते हैं आर्कोलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया. और दो पैर के नीचे एक्स्ट्रा दो पिलर भी देखिए मैडम, दो साइड में, वो बाद में ऐड किया है सर, सपोर्टिंग के लिए सर. ये टेम्पल निर्माण किया कृष्णा देवराय मैडम. ये मूर्ति पूरा बनवाया एक शिल्पी रहते सर, आर्किटेक्चर बोलता है ना, उसके नाम है आर्य कृष्णा भट्टा, वो शिल्पी का नाम है. सो फिफ्टीन ट्वेंटी एट एडी में ये टेम्पल पूरा जो मूर्ति निर्माण किया है सर.
मंडळी, मूळ शिल्पामध्ये नरसिंहाची पत्नी लक्ष्मी देवी यांच्या मांडीवर बसलेली एक छोटी आकृती होती.
पंधराशे पासष्ट मध्ये मोगलांनी केलेल्या हल्ल्यामध्ये विजयनगर साम्राज्याचा नाश झाला, तेव्हा या अवाढव्य पुतळ्याची तोडफोड आणि विटंबना करण्यात आली. या मूर्तीची उंची सहा पॉईंट सात मीटर इतकी आहे. मंडळी, तर आता आपण बघणार आहोत बदवी लिंग मंदिर. हे हम्पीमधील सर्वात मोठे लिंग मंदिर आहे. बडवा म्हणजे स्थानिक भाषेत गरीब. हे लिंग एका गरीब महिलेने बनवलेले होते, म्हणून त्याला बदवी लिंग असे नाव पडले. हे शिवलिंग सुमारे तीन मीटर इतके उंच आहे, तसेच त्याचा व्यास दोन मीटर इतका आहे.
देखिए सर, हमेशा पानी रहते सर, तीन सौ पैंसठ डेज इसमें पानी के बीच में शिवलिंग रहते सर. बारिश में, समर में, विंटर में पानी रहते सर. इसमें पानी आएगा, रिवर तुंगभद्रा से पानी सप्लाई होता है सर. मंदिर के बाजू में इसके नीचे एक छोटा कैनाल है, अभी वहां पर पानी का आवाज भी सुनाई दे रहा होगा सर. उसमें वो रिवर तुंगभद्रा से पानी सप्लाई होता है सर. उधर से पानी अंदर आने के लिए छोटा कैनाल भी बनाया मैडम, उसमें से हमेशा पानी आते रहते हैं मैडम.
मंडळी, आता आपण बघणार आहोत हम्पीमधील वास्तू संग्रहालय. या संग्रहालयामध्ये हम्पीमध्ये जे उत्खननामध्ये ज्या काही मूर्ती सापडलेल्या आहेत त्याचं संग्रहालय इथे बनवलेलं आहे. हे एक ओपन एअर संग्रहालय आहे. या संग्रहालयामध्ये गणपतीची, हनुमानाची, नंदीची, गौतम बुद्धांची अशा अनेक देवदेवतांच्या मूर्त्या इथे बसवलेल्या आहेत. प्रत्येक मूर्तीवरचे कोरीव काम अतिशय विलक्षण आहे. त्याच्यावर केलेली मेहनत आपल्याला स्पष्ट दिसू शकते.
इसका नाम कहते हैं मैडम जलमहल बोलते हैं.
हम्म.
इसके ऊपर पहले लकड़ी का स्ट्रक्चर था मैडम, चंदन लकड़ी का महल था. फाउंडेशन का अराउंड पूरा पानी फिल करते थे सर.
हाँ.
सो पानी के बीच में एक बिल्डिंग था पहले, ये बिल्डिंग पूरा जला हो गया पूरा सर, ओनली फाउंडेशन बचा है सर.
हम्म.
इसका नाम जलमहल बोलते हैं मैडम. और यहाँ देख, हाँ जलमहल, लेफ्ट वन बड़ा फाउंडेशन देखिए सर, जो इसका नाम है बेसमेंट ऑफ क्वींस पैलेस.
ये जलमहल, हम्म. हम्म.
ये भी ओनली फाउंडेशन बचा है सर. इसके ऊपर पहले टू फ्लोर का बिल्डिंग था सर.
Queen palace.
हाँ, क्वींस पैलेस का फाउंडेशन के ऊपर पहले टू फ्लोर का बिल्डिंग पहले था, वो भी पूरा जला दिया वार में, ओनली फाउंडेशन बचा है मैडम.
हाँ.
रेगुलर टाइम में जो रानी का लोग है ना, इसमें रे, ये पैलेस में रेस्ट, रेस्ट लेते थे सर,
हाँ.
हम्म.
नहीं तो वो पैलेस में रेस्ट लेते थे सर, ओनली नॉर्मल डेज में.
हाँ.
लेकिन समर में जो रानी का लोग है ना, उसमें रेस्ट लेते थे सर.
हाँ.
सामने वाला बिल्डिंग दिख रहा है ना,
हाँ.
हाँ.
उस बिल्डिंग का नाम है लोटस महल.
हाँ.
वो बिल्डिंग के ऊपर हर एक टावर देखिए, हर एक टावर लुक लाइक है उल्टा
हम्म.
हाँ, लोटस है, उल्टा
लोटस शेप है मैडम.
हाँ.
लोटस है.
सो इसीलिए इसका नाम है लोटस महल बोलते हैं. लोटस महल देखिए सर, टू फ्लोर का बिल्डिंग है.
मंडळी, आता आपण बघणार आहोत लोटस महल. या लोटस महालाला भेट दिल्याशिवाय हम्पीचा दौरा तुमचा अपूर्ण आहे. मंडळी, हा एक उत्कृष्ट वास्तुशैलीची रचना असलेला महाल आहे, जो त्याच्या कमळाच्या रचनेमुळे ओळखला जातो. हे एक विभक्त क्षेत्र आहे जे विजयनगर राजघराण्यातील शाही महिला वापरत असत. लोटस महालाची डिझाईन हे राजवाड्याच्या मुख्य आकर्षण आहे. हम्पीमधील काही मोजक्या आश्चर्यकारक इमारतीपैकी ही एक आहे, जी शहरावरील हल्ल्यादरम्यान खराब किंवा नष्ट झाली नाही. या महालाची बाल्कनी आणि पॅसेज घुमटाने झाकलेला आहे, जे उघडलेल्या कमळाच्या कळीसारखे दिसतात. मध्यवर्ती घुमट देखील कमळाच्या कळीप्रमाणे कोरलेला आहे. या महालाची रचना, शैली आणि डिझाईन इस्लामिक तसेच इंडो शैलीत बांधण्यात आलेले आहे. ही इमारत दुमजली आहे. या महालाला कमानदार खिडक्या आणि बाल्कनीला आधार देण्यासाठी सुमारे चोवीस खांब आहेत. भिंत आणि खांबावर समुद्रातील प्राणी आणि पक्षासारखे नमुना कोरलेला आहे. येथे विजयनगर साम्राज्यातील राजघराण्याचे वास्तव्य होते. लोटस महाल हे एक त्या काळातील राजेशाही महिलांसाठी एक राजवाडा म्हणून बांधण्यात आला होता. असे म्हणतात की राजा कृष्णदेवरायांची राणी बहुतेक वेळा राजवाड्यात सुख आणि शांती मिळवण्यासाठी या महालामध्ये येत होती. तसेच हा महाल राजा आणि त्यांच्या मंत्र्यांचा भेटीचे ठिकाण म्हणूनही ओळखले जात होते. अठराव्या शतकात सापडलेल्या नकाशामध्ये कमल महालाला परिषद कक्ष म्हणूनही संबोधले गेले होते. त्या काळी या ठिकाणी अनेक संगीत मैफिली आणि इतर मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित केले जात होते. मंडळी, आता आपण बघणार आहोत हत्तीचे तबेले. हम्पीमधील काही कमी नष्ट झालेल्या वास्तूपैकी एलिफंटा स्टेबल हे पर्यटनाचे प्रमुख आकर्षण आहे. त्या काळी घुमटाकार कक्षांची रांग असलेली ही लांब इमारत शाही हत्तींना पार्क करण्यासाठी वापरली जात होती. ह्या सर्व अकरा घुमटांच्या उंच चेंबर आहेत. त्या सर्व एकमेकांशी जोडलेल्या आहेत. हत्तींना बांधण्यासाठी आतील छतावर धातूची हुक लावलेले आहेत. या तबेल्यातील घुमटाची रचना ही इस्लामिक शैलीतील आहे. या तबेल्याच्या रांगेमध्ये मध्यभागी सर्वात मोठा एक चेंबर आहे. कदाचित हत्तीच्या मिरवणुकीत सहभागी होणाऱ्या समारंभामध्ये कदाचित संगीतकार आणि संबंधित बँड मंडळी याचा वापर करत असावे.
अच्छा, म्हणजे तुम्ही बघू शकता, म्हणजे पर्टिक्युलर एकच, म्हणजे फक्त एकच हत्ती बसेल एवढी जागा प्रत्येक चेंबरला दिलेली आहे.
सुंदर बघू शकता. इथे एक चेंबर, बरोबर हत्ती बसेल एवढी जागा. एलिफंटचे जे केअरटेकर होते त्यांना राहण्यासाठी ही जागा होती समोरची. म्हणजे बघा हे बाजूला इथे हत्ती, बरोबर, आणि या हत्तीला जो सांभाळ करतो किंवा आपण त्याला केअरटेकर म्हणतो त्यांना राहण्यासाठी ही जागा अतिशय प्रशस्त अशी जागा. तर मंडळी आत्ता जवळपास साडेपाच पावणे सहा झालेले आहेत आणि आमचं हम्पी बघून झालेलं आहे. आणि अतिशय सुंदर अशी ही वास्तू आहे आणि खूप बघण्यासारखे, म्हणजे एका दिवसात हे संपूर्ण बघणं अशक्य आहे. त्यातल्या तर आम्ही मुख्य ज्या वास्तू आहेत त्या बघितलेल्या आहेत. तर मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायची विसरू नका आणि बाजूला जी बेल आयकन आहे तिला प्रेस करायची विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिलं तुम्हाला मिळेल. तर आता आपण इथेच थांबू, पुन्हा भेटूया अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.